नमस्कार. अं, आज इंदापूर अं, तालुक्यामध्ये श्री संत तुकाराम महाराजांची पाल पालखीचं आगमन झालेलं आहे. अं, तर अं, पालखीमध्ये अं, माऊलीच्या सोहळ्यामध्ये अं, अं, काय म्हणतात वारीबद्दल?
काय नाही, आनंद वारी म्हणायचं. आनंदात आनंदात वारी जाते होती हा.
किती वर्षापासून करता वारी?
हा, तिसरं वर्ष आहे माझं, तिसरं वर्ष.
बरं आहे का आनंद?
हो हो, चांगले वारी. असा सोहळा स्वर्गी सुद्धा नाही. हे जे म्हणले साधू संत साधू संतांनी ते अगदी बरोबर आहे. असा सोहळा स्वर्गी सुद्धा नाही.
तुम्ही काय म्हणला?
काय नाही, हा आनंद म्हणजे अं, हा कुठेच आनंद मिळत नाही.
आनंद. वारीमध्ये तुम्ही किती वर्षापासून येता?
पाच वर्ष झाले वारी करतो.
तुम्ही? सहा वर्ष झालं. तुम्ही किती वर्ष?
सहा वर्षापासून. सहा वर्ष.
तुम्ही किती वर्षापासून?
पहिलीच वारी.
तुम्ही?
सहा वर्ष.
सहा वर्ष.
असा स्वर्ग कुठंच मिळणार नाही. जसा वारीत कोणी स्वर्ग आहे असा कुठंच नाही. कोणी उपाशी नाही, कोणी काही नाही, झोपाची अडचण नाही, जेवायची अडचण नाही. जे लागन ते समजा वाटाणा उपलब्ध भेटतंय.
काय म्हणता काका तुम्ही वारीमध्ये?
माऊली, वारीमध्ये खूप आनंद आहे.
कुठून आलात आपण?
मी तसा प्रॉपर बीड जिल्हा, साक्री तालुका, छडेल कोरडं गाव आहे माझं, पण मी राहायला पुण्याला आहे. मी दोन हजार बारा पासून मी पायवारीला आहे. मध्ये खंडित झालं थोडंफार कोरोनामुळे, पण आता आजपासून इथून सुरुवात करतो. मध्ये काम होतं म्हणून.
वारीत मग चांगला आनंद भेटतो का?
आनंद म्हणजे परमानंद मिळतो, परमानंद मिळतो.
पण काय?